सरकारी नोकरी दिसायला भारी, शेती असावी घरी. अशी आट घातल्यावरी कसं लग्न होईल तरी, अशी आट घातल्यावरी कसं लग्न होईल तरी, अशी आट घातल्यावरी कसं लग्न होईल तरी. तो एकुलता एक असावा, गण गोतावळा जादा नसावा. तो एकुलता एक असावा, गण गोतावळा जादा नसावा. आपण दोघच राजा राणी, गाऊ प्रेमाची गोड गोड गाणी. आपण दोघच राजा राणी, गाऊ प्रेमाची गोड गोड गाणी. सासू सासऱ्याची लुडबुड नसावी, सासू सासऱ्याची लुडबुड नसावी आपल्या या संसारी. अशी आट घातल्यावरी कसं लग्न होईल तरी, अशी आट घातल्यावरी कसं लग्न होईल तरी. आपलं लग्न झाल्यावर बंगला गाडी माझ्या नावावर, आपलं लग्न झाल्यावर बंगला गाडी माझ्या नावावर. शेती असली जरी आपुली, शेती असली आपुली जरी, नाही राबणार शेतावरी, नाही राबणार शेतावरी. लाडाची मी एकुलती एक, लाडाची मी एकुलत एक गोष्ट सांगते खरी. अशी आट घातल्यावरी कसं लग्न होईल तरी. तुमची लाडाची ती बहीण सारखं येणं जाणं नसावं, तुमची लाडाची ती बहीण सारखं येणं जाणं नसावं. तिचा संसार तिनं पहावा, आमचा संसारावर डोळा नसावा. वर्षातून एक वेळ यावं आपुल्या माहेरी. अशी आट घातल्यावरी कसं लग्न होईल तरी, अशी आट घातल्यावरी कसं लग्न होईल तरी. सासू सासऱ्यांना वेगळं ठेवू, सोबत राहील माझा भाऊ. सासू सासऱ्यांना वेगळं ठेवू, सोबत राहील माझा भाऊ. आपल्या सुखी संसारावरी नको कोणाची नजर वाईट, नको कोणाची वाईट नजर. सर्व अटी मान्य असेल तर, सर्व अटी मान्य असेल तर कडा पुढची तयारी. असं लग्न अशी आट घातल्यावरी कसं लग्न होईल तरी.
अशा अटी ऐकल्यावर कोण करील तिच्याशी लगीन? अशी आट घातल्यावर सांगा लग्न कोण करणार? गरीब असो वा श्रीमंत नाही फंदात या पडणार. गरीब असला असो श्रीमंत नाही फंदात या पडणार. अनुभवातून किरण सांगतो गीत गाऊन दारी, अशी आट घातल्यावरी कशी लग्न होईल तरी, अशी आट घातल्यावरी कसे लग्न होईल.
वा. बघा, असे किती माणिक असतात आपल्यात, किती सुंदर.